नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एकदा Marathi Live चॅनलवरती. मित्रांनो, मोठी बातमी आहे. आता फक्त दोनशे रुपयांमध्ये जमिनीची हिस्से वाटप जी आहे, मोजणी ज्याला म्हणतो आपण, तर ही होणार आहे. हा सरकारने सर्वात महत्त्वाचा निर्णय घेतलेला आहे. बघूया सविस्तर बातमी काय आहे. राज्य सरकारने जनतेला मोठा दिलासा दिला आहे. मोजणी शुल्कामध्ये मोठी कपात केली आहे. आता फक्त दोनशे रुपयांमध्ये जमिनीची हिस्से वाटप मोजणी होणार आहे. महसूल मंत्री जे आहेत चंद्रशेखर बावनकुळे यांनी हा महत्त्वपूर्ण निर्णय घेतल्याचे म्हटले जात आहे. सरकारच्या या निर्णयाचे स्वागत केले जात आहे. आता शेतीची जमिनीची मोजणी आणि हिस्से वाटप कमी खर्चामध्ये होणार आहे. मिळालेल्या माहितीनुसार अवघ्या दोनशे रुपयामध्ये जमिनीची हिस्से वाटप मोजणी होणार आहे. महाराष्ट्र सरकारने मोजणी शुल्कामध्ये मोठी कपात केलेली आहे. महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी हा मोठा निर्णय घेतलेला आहे. फक्त दोनशे रुपये मोजून शुल्क भरून एकत्र कुटुंबाच्या जमिनीचे नोंदणीकृत वाटणीपत्र आणि नकाशे देण्याचा अतिशय महत्त्वपूर्ण निर्णय महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी घेतलेला आहे. शेतकऱ्यांवर आर्थिक भार पडू नये हा यामागील उद्देश आहे. हिस्से मोजणी शुल्क एक हजार ते चार हजार रुपये प्रति हिस्सा असे आकारण्यात येत होते. आता फक्त दोनशे रुपयांमध्ये हे काम होणार आहे. यापुढे शेत जमिनीची हिस्से वाटप मोजणी कमी खर्चामध्ये होणार आहे. त्यामुळे शेतकऱ्यांसह राज्यातील जनतेला मोठा दिलासा मिळालेला आहे. अशा प्रकारे मित्रांनो, ही शेतकऱ्यांसाठी सर्वात मोठी अपडेट होती. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि हो, कमेंटसुद्धा करा. चॅनल आपण सबस्क्राईब केलं नसेल सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन चांगल्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.